दहा डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या शिल्पाची नासधूस करून त्याची विटंबना जातीयवादी शक्तीकडून करण्यात आली. या भ्याड कृत्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं निषेध करण्यात आला. या विटंबनेच्या निषेधार्थ जे आंदोलक रस्त्यावर उतरले होते त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत आणि तेथील अटकसत्र त्वरित थांबवावं अशा आशयाचं निवेदन भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या आदेशानुसार निवासी उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा प्रमिला तुपलोंडे, शहर कार्याध्यक्ष ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नसरीन शेख, मेजर साबळे, नागेश गायकवाड, के एम कांबळे, भारत क्षीरसागर, सलीमभाई मुल्ला, इब्राहिम शेख, रफिक शेख, कल्लप्पा बनसोडे, मुमताज शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
परभणीत जी दु दुर्घटना घडली, संविधानचे म्हणजे विटंबना केली गेलेली आहे, ती एका विकृत माणसाने केली असं ह्यांनी उठवलेलं आहे. पण ते विकृत माणसाने केली नसून त्याच्या मागं कोणतरी षडयंत्र रचलेलं आहे. कारण संविधान हे बदलायचं हे त्यांचं षडयंत्र आहे आणि लोकशाही ही कमकुवत करून लोकशाही नष्ट करायचा त्यांचा विचार आहे. याच्या मागं काहीतरी षडयंत्र असणार आहे. दहा तारखेला जी परभणीत घटना घडली, प्रतिकृती संविधानची ठेवलेली होती, त्याची विटंबना केली केली त्याच्यामुळं सर्वच समाजातील लोक तिथं जमले आणि ही विटंबना केली, त्याबद्दल निषेध व्यक्त केला. आणि आम्ही इथं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत आणि आत्ता आम्ही त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या सोबत असलेली जी संविधानाची जी प्रत आहे ती प्रतेची मोडतोड करून विटंबना केली, ह्या जातीवादी मानसिकतेमधून झालेली आहे. ह्याच्यामागे जे कोणी सूत्रधार असतील, जे कोणी मास्टरमाइंड आहे, त्या मास्टरमाइंडचा शोध घेऊन गृह खात्याने छडा लावून या घटनेचा खोलवर चौकशी करून त्यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे.
परभणी या ठिकाणी दहा तारखेला जो प्रकार घडला त्या घटनेचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध करीत असून ह्या घटनेमागं कोण आहे आणि ती चौकशी करण्याचे आदेश या महाराष्ट्र शासनाने द्यावं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.